एक हिरो असतो, त्याचं आयुष्य फार मजेत सुरू असतं. गाडी, बंगला, हिरोईन फार मजेत सुरू असतं. पण अचानक त्याची हिरोईन गायब होते. बिचारा हिरो जगदुनिया पालथी घालून बायको शोधण्याचा प्रयत्न करतो, पण तो अपयशी ठरतो. मग पोलीस स्टेशनची वाट धरतो. पोलीस घडलेला प्रकार ऐकतात आणि तक्रार नोंदवून घेतात. हिरोच्या हिरोईनचा शोध सुरू होतो. अर्थात पोलीस ते पोलीसच. काही तासात ते सगळं बाहेर काढतात. हिरोईन ज्या दरबारात पाया पडून आशीर्वाद घ्यायला जाते तिथूनच तिला फूस लावून पळवले. आणि पळवणारा कोण पाहतात तर समोर येतं गेली अनेक वर्ष घराच्या अडचणी, कर्ज आणि भानामतीतून बाहेर काढणारा, आशीर्वाद देणारा बाबा, जो त्या घरातील सर्वांचं श्रद्धास्थान असतो. आता हे सगळं ऐकल्यावर तुम्हाला वाटेल मी एखाद्या चित्रपटाचं कथानक तुम्हाला सांगतोय. तसं नाही, मी सांगतोय कोल्हापुरात सुरू असलेल्या सत्य घटनांबाबत. गेल्या काही वर्षांपासून कोल्हापुरात हेच सुरू झालंय. हे भोंदू बाबा मूल होत नसलेल्या महिलांना लक्ष बनवतायत. गर्भधारणा राहिल्यानंतर मुलगाच होईल असं सांगून वडाच्या चिकासह कळ्या मंत्रून खाण्यासाठी दिल्या जात आहेत. दक्षिणा रूपानं पैसे उकळतातच वर अशा महिलांना दिवसभर ताटकळत ठेवून संधी मिळताच गुंगीचं औषध देतात आणि लैंगिक शोषण करतात. आणि यातूनच सुरू होते लैंगिक शोषणाची मालिका. केवळ सामाजिक कौटुंबिक दबावापोटी ग्रामीण भागातील अनेक महिला या भोंदूबाबांना बळी पडतायत. दुसऱ्या बाजूला करवीर तालुक्यातील साबळेवाडी, नागदेवाडी, शिंगणापूर इथं मुली, महिला, युवक यांचे टाचण्या मारलेले फोटो झाडाला टोचलेले आहेत आणि सुरू आहे भानामतीचा प्रकार. यामधून नागरिकात भीतीचं वातावरण आहे. ही मालिका थांबायचं नाव घेत नसतानाच कोल्हापुरातील आपटेनगर येथे राहणाऱ्या गणेश जगताप नामक भोंदूबाबाकडून स्मशानभूमीत चुटकी वाजवून अघोरी पूजा करणं, भूत काढणं, करणी करणं यासह अनेक अघोरी प्रकार सुरू आहेत. लहान मुलं, स्त्रिया आणि नागरिकांना हा लक्ष्य करत असल्याचं समोर आलंय. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलेलं नाही. या भामट्याने एका महिलेचे अनेक वर्ष लैंगिक शोषण केले, तिची आर्थिक फसवणूक केली. मुख्य म्हणजे भक्त असलेल्या एका व्यक्तीची पत्नीच या भामट्यानं पळवली. कोल्हापूर पोलिसांनी छापा टाकत त्याच्या दरबाराची म्हणजेच घराची झाडाझडती घेतली असता ह्या भामट्याच्या घरात साहित्यामध्ये कंडोम पाकिटं, इंग्लिश दारूच्या बाटल्या, हुक्का ओढण्याचं साहित्य, जनावराच्या कवट्या, गंडेदोरे, काळ्या बाहुल्या, किमती घड्याळं, अनेक मुलामुलींच्या टाचण्या टोचलेले फोटो अशा अनेक धक्कादायक बाबी आढळून आल्यात. अनेक महिलांचे होणारे शोषण केले जात असताना या बाबाच्या घरात कंडोमची पाकिटं, दारूच्या बाटल्या आणि हुक्का ओढण्याचं साहित्य सापडत असेल तर भक्तांनो सावधान. हे भामटे अनेक प्रकारची व्यसनं करतायत. सोबत भक्तांचं केवळ आर्थिक शोषण करत नाहीत तर महिलांना हेरून त्यांचं लैंगिक शोषणही करण्यासाठी हे आसुसलेत. त्यामुळे युवक, युवती, महिला, नागरिकांनो आता तरी शहाणे व्हा आणि पोलीस अशा भामट्यांना ताळ्यावर आणणार का हा देखील आता कळीचा मुद्दा आहे. याबद्दल अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या प्रधान सचिव गीता हसुकर यांनीही नागरिकांना डोळ्यात अंजन घालत सुनावले. पाहूया त्या काय म्हणतायत.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूर यांच्याकडे तक्रार अर्ज आला होता. चुटकीवाले बाबा कोल्हापूरमध्ये असणाऱ्या एका भोंदू बाबाबद्दलचा हा तक्रारी अर्ज होता आणि त्यानुसार आम्ही आत्ता इथं त्या माणसाचा जो दरबार भरतो चुटकीवाल्या माणसाचा, तर तिथं आत्ता आम्ही आलेलो आहे. पोलीस आमच्याबरोबर आहेत आणि आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्तेसुद्धा त्यांच्याबरोबर बोलवलं म्हणून इथं आलेलो आहोत. तर अशा पद्धतीनं हा भोंदू बुवा बाबा लोकांना फसवत होता. महिलांचे विविध फोटो, गंडेदोरे, नारळ ह्यांच्या साहाय्याने जे आत्ता आपण कोल्हापूर किंवा कोल्हापूरच्या आजूबाजूला स्मशानामध्ये अघोरी प्रकार जे घडतेले दिसतात, त्याच अनुषंगानं इथंसुद्धा आम्हाला त्याच्याबद्दल काही वस्तू मिळालेल्या आहेत, काही गंडेदोरे, काही बाहुल्या आहेत, काही अघोरी प्राण्यांचे अवयव आहेत, ते सुद्धा इथं आम्हाला बघायला मिळालेले आहेत. आणि अशा प्रकारे हा भोंदू बाबा लोकांची फसवणूक करताना दिसून येत आहे. आणि आपण बघितलं तर शहराच्या खूप बाहेरच्या बाजूला त्याचा हा दरबार आपण भरवलेला बघत आहे. आजूबाजूला झाडी आहे, सगळा सुमसान एरियामध्ये हा त्याचा दरबार भरवला जात होता. आणि इथं पुस्तकं, वह्या वगैरे पोलिसांना मिळालेले आहेत, त्याच्यामध्ये असंख्य नावं आहेत, असंख्य फोटो आहेत आणि त्याच्यावर करणी अघोरी प्रकार केलेले इथं आम्हाला दिसून आलेले आहेत. आणि याच्याच अनुषंगानं आपण ह्यांच्यावरती आज कारवाईसाठी इथं आलेलो आहोत आणि पोलिसांना सहकार्य करत आम्ही इथं आज पोचलेलो आहोत.